नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? झालं सगळ्यांचं जेवण? माझं नाही जेवण झालं अजून. अजून माझा मोठा मुलगा यायचा आहे कामावरून, त्याचं नाही जेवण झालं अजून. बसले होते मग थोड्या वेळ म्हणजे जरा बोलत बसावं तुमच्या संग. जरा वेळ बसलं ना तर ह्या रोशनचं झालं चालू आवाज द्यायचं. एकटा अजिबात घरात बसत नाही. मी वरती येऊन बसते, जरा बिलकुल एकटा घरात बसत नाही. एवढं मोठं पोरगं आहे पण घाबरतं, कशाला घाबरतं काय माहिती. आता आवाजावर आवाज देते. बाप आहे झोपले तर, पण नाही त्याला मीच पाहिजे. लई त्रास देतं, येईन आता वरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा तुम्हाला सांगू, कधी कधी ना हे संसार परपंच टेन्शन जबाबदारी, कधी कधी ह्या टेन्शनमुळे ना हसावा का रडावा हे समजत नाही. काय करायचं, जसे दिवस येते तसे राहायचं. काय सांगायचं कोणाला, टेन्शन सांगायचं आणि कोणाला काय बोलायचं तेच समजत नाही. काय बोलायचं कोणाला? हा? दाजीला काय बोलावा, दाजीची तब्येत ठीक नसते, काय सांगायचं कोणाला? मोठ्या मुलाला काय बोलावं, तो तरी कुठं लय मोठा आहे, छोटाच आहे तो पण, त्याला काय सांगायचे सगळ्या घरातल्या गोष्टी. मला कोणाला टेन्शन द्यायला नाही आवडत, ना दाजीला टेन्शन देत मी कधी, ना मोठ्या मुलाला टेन्शन देत कधी. खरंच परिस्थिती असावा पण पण एवढे टेन्शन नसावं तो पाठीमागं, खूप टेन्शन असतात. तुमच्या दाजींची तब्येत ठीक नाही, बाबांची तब्येत ठीक नाही, बाबा म्हणजे माझे सासरे, त्यांची तब्येत ठीक नाही, सासूबाईची तब्येत ठीक नाही, मला काम करणं जरुरीचं आहे. हां, सगळे घरात आहेत. हां, मोठा मुलगा आणि मी दोघंच काम करतो. बरं काम करायला पण काय नाही, त्यातून टेन्शन किती आहे, हसावा की रडावं तेच समजत नाही. खरंच ना लय डोक्याला ताण आहे. एक एक दिवशी असं वाटतं जावं शांतपणे दोन चार दिवस कुठंतरी जाऊन राहावं असं वाटतं एक एक दिवशी. पण कुठं जाता, हे सगळे दुखण्याची माणसं सोडून कुठं जातं. जोपर्यंत कामावून घरी येत नाही तोपर्यंत वाट बघत बसलेले असतात ते का पण आताच येईन मगच येईन, आली नाही अजून एक तास उशीर झाला तरी वाट बघत बसते. पण कुठं जावा दोन चार दिवस, तिघं वाट बघत बसतात. हां, रोशन असतो त्यांच्यावर ध्यान द्यायला. काय झालं की फोन करायचं, मम्मी असं झालं आज, बाबा असे बोलले, आजी अशी बोलली, पप्पा असे बोलले. त्याचं तेच काम, तिकडचं तिकडं आणि तिकडचं तिकडं. तो पोरगा आहे म्हणून तरी थोडंसं टेन्शन असं दूर होतं जरासं, बोलतो जरा कॉमेडी, हसतो खेळतो, त्याच्या संग बोललं ना थोडंसं शांत वाटतं.
संध्याकाळी घरी आले ना सगळं सांगणार, कोण त्याला काय म्हणलं, कोण काय बोललं, सगळं सांगणार. त्याच्यापाशी बसलं ना खरंच एवढं छान वाटतं ना, बोलतो मनातली गोष्ट बोलतो, हसतो खेळतो. आणि टेन्शन आलं ना आपल्याला तर तो समजावून सांगतो पण, मम्मी जाऊ दे गं, टेन्शन नको घेऊ, हां मी आहे ना तुला. हां अरे मग त्याला विचारित असेल तू कशासाठी रे रोशन, तुझा काय फायदा? अगं मी बोलतोय ना तुझ्या संग, मग तू विसरून जा ना सगळं टेन्शन. हां तो पोरगा एक मस्त आहे. पण काय करायचं, विलाज नसतो कधी कधी ना, खरंच एखाद्या गोष्टीचं ना उत्तर सापडतच नाही. हां आणि काय करायचं, दाजीला कुठं सोडून जायचं, सासू सासऱ्याला काय, त्यांना कुठं सोडून जायचं. हां एकटीच्या भरोशावर खर्च किती आहे. बरं ते ठीक जरी असते ना, व्यवस्थित जरी असते ना, तर काय वाटलं नसतं. हां सगळ्यांचीच तब्येत ठीक नाही. हां त्यातून माझं दोन दिवस असं दुखत होतं, अशी तब्येत ठीक नव्हती दोन दिवस, एवढी थंडी ताप. मी तीन दिवस झालं तर कामाला गेलेले नाही. असं वाटतं मी आजारी पडले की कामच संपलं मग. हां मी जर आजारी पडले ना कामच झालं मग किती टेन्शन वाढते ना. मला समजत नाही सगळ्याचे टेन्शन माझ्यापाशीच का आलेत. हां बाहेरचे टेन्शन, घरातले टेन्शन, सगळे सगळे टेन्शन मीच का उचलायचे. पण जाऊ दे, हार नाही मनाचे, जसे दिवस येते तसे काढायचे. टेन्शन असलं तरी हसत राहायचं, खुश असलं तरी हसत राहायचं. काय करायचं, इलाज नाही. आताच थोडी पहिल्यापासूनच टेन्शन आहे ते लहानपणापासूनच. आता काय ते टेन्शनला घालवायचं, त्याला जसे एक दिवस येते तसे येते. तरी दाजी विचारतात, जरा शांत बसले गप्प बसले ना विचारतात काय कसं तर तुला काय टेन्शन आहे का? मग काय सांगायचं दाजीला टेन्शन सांगून अजून टेन्शन येणार तर अजून ते आजारी पडणार. त्यासाठी त्यांना पण काय नाही सांगू शकत. काय करायचं, डोकं चालत नाही. दुपारी काय केलं, बसले जरा शांत निवांत बसले विचार करीत. हां एवढं डोकं दुखायला लागलं, परत म्हणलं जाऊ दे, विचार करीत बसले ना फायदा नाही काय. जे आहे ते बरं आहे म्हणून चालायचं, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणून चालायचं. खरंच ना, सपोर्ट पाहिजे हो कोणाचा नाही कोणाचा. हां आई वडिलांचा सगळ्यांचा सपोर्ट हवा असतो. सपोर्टशिवाय नाही चालत गाडा. कोणाचा नाही कोणाचा सपोर्ट हवा असतो. तुम्हाला असं वाटत असेल हे जर रोजच्या रोजचे तेच व्हिडिओ, दुसरं काही नाहीच आहे. पण असं काय नाही, काय सांगायचं दुसरं, जे आहे तेच सांगणार. जे टेन्शन जे घरात चाललंय तेच सांगणार ना, दुसरं काय सांगणार. दुसरं सांगण्यासारखं आहेच नाही काय, जे आहे ते बरंच आहे म्हणायचं.